मला असं वाटत आहे ते स्वतंत्र लढत असेल आणि म्हणून महायुतीच्या महायुतीच्या नाही महाआघाडीच्या बरोबर आहे ते मला वाटतं ते एकत्र एक बसले नाही वाटते काहीतरी जागेच्या बाबतीत त्यांचा स्वातंत्र्य विचार आहे त्यांच्या स्वातंत्र्य विचारात मी काय बोलणार आहे आम्ही कोण कोणासोबत बसल्यापेक्षा कोण कोणती विचारधारा घेऊन सत्तेत जाणार आहे ते महत्वाचं आहे भाऊ तुम्ही महाविकास आघाडी सोबत आहात आणि अमरावतीच्या ज्या खासदार आहेत त्या आता महायुती सोबत महाआघाडी आम्ही अजून नाही आहे सध्या तरी लोकसभेमध्ये जाण्याचे संकेत आहे तुमच्या आघाडी सरकार सोबत जेथपर्यंत विधानसभेची व्यवस्थित बोलणी होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा समोर विचार करणार नाही जशी लोकसभा भाजपाला महत्वाचं आहे तशी आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे विधानसभेबाबत अजूनही कुठल्याही लहान पक्षासोबत चर्चा झालेली नाही आहे लहान पक्षासोबत जे काही आमचे पक्ष आहे त्याच्यासोबत भाजप असेल शिंदेसाहेबांनी चर्चा करावी कशा प्रकारचं विधानसभेत आम्हाला जागा वाटप करणार आहे कशा पद्धतीनं सामावून घेणार आहे ते पाहावं नाही तर मग आम्ही स्वातंत्र्य आहे आम्हाला काही बंधनं नाही आहे आणि आमचा कोणी मालिक नाही आहे जनता आमची मालिका आहे त्यांना कोणाचे आदेश पाळावे नाही पाळावे ते आम्ही जनतेवर ठेवू चर्चा नाही झाली किती लोकसभेची आमची तयारी नाही आहे मग कोणाला कोणाला कोणा ते ठरवू भाऊ खासदार नवनीत गेल्यास आता काय न गेल्यासारखं आहे काय न गेल्यासारखं काय झेंडा टाकला म्हणजेच भाजपमध्ये गेले असं थोडं ते काय त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण पहिले त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर पाठिंब्यानं निवडून आल्या तेव्हा निळा हिरवा भगवा असं घेऊन लढत जाता त्या हिंदू शहरणी झालेल्या आनंदरावडसूड ठाण मानून आहे सध्या अमरावतीमध्ये आणि ते दा देखील दावा करत आहेत जागेवर अमरावतीच्या अजित पवारांसोबत जवळपास वीस ते पंचवीस मिनटं त्यांची खलबत झाली चर्चा झाली कसं चर्चेला काही अर्थ नाही आहे मला माहीत आहे हा दिल्लीचा विषय आहे राज्याच्या लोकांच्या हाती किती आहे ते मला माहीत नाही दिल्ली काय होईल त्याच्यावरच आहे सगळं एवढा मोठा निकाल थांबला असता था का तुम्हाला काय वाटतं कोर्टा कोर्ट जर थांबतं इथं या देशातलं <laughs> तर काय राहिलं काय लोकशाहीमध्ये जिवंत काय अडसुळ्यांना जर उमेदवारी मिळाली तर, तर तुम्ही त्याच्या सोबत असणार आहे कारण तुम्ही एकनाथ शिंदेसोबत गेलेले होते मी आताच कसं काय सांगणार आहोत मी काय असं काय ग्रामपंचायत सरपंच किंवा काय म्हणते सदस्य किंवा गावातला आम्ही सांगू ठरवू अगर जो बतायंगे वो उसमें कुछ रिजल्ट भी आना चाहिए ना रिजल्ट येऊ असं करू पुढचा खासदार भाजपला लहान पक्ष आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहेत तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे ते भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे त्याची काळजी बीजेपी घेतली पाहिजे यापूर्वी तुम्ही बोलले लहान पक्ष संपव संपवते भाजप आम्हाला संपवण्याची ताकद नाही हा पक्ष किती काही जरी मोठा असला तर उनके पास त्यांच्या पाशी संख्या आमच्या पाशी क्वालिटी आहे गुणवत्ता हमारे पास आहे अर संख्या उनके पास आहे सभी लढाई संख्येस नाही जिती जाती गुणवत्तेचे जिती जाते okay. हो असं म्हटलं जाते की यावेळेस परत तिसऱ्यांदा मोदी यांना चान्स मिळणार आहे आणि चारशेच्या पार शेतकऱ्याला चान्स काय भेटणार आहे मजुराले काय चान्स भेटणार आहे सामान्य माणसाचा इथला काही करप्शन आहे इथल्या जे काही व्यवस्था आहे ते बदलली का ते बदलणं गरजेचं आहे ना आखरी काय बदललं तुम्हाला असं वाटते मला सांगा बरं तुम्हालाच सा प्रश्न आहे माझा काय बदललं काँग्रेसचे रस्ते झाले म्हणजे बदललं काय अजूनही लोकातल्या लोकांच्या अडचणी तच्च्या तशाच घर करून आहे आणि दिवसांदिवस एकंदरीत आपण जर व्यवस्था पाहिली तर लहान माणसाचा माणसावर कोणी नजर टाकावी किंवा त्याचे काही अडचणी आहे त्या समजून घ्याव्या ही व्यवस्था संपली आहे भाजपने शेतकऱ्यांसाठी जे चौदाला आश्वासन दिलं होतं चौदाला नाही एकोणीसलाही पूर्ण झालेलं नाही आहे पन्नास टक्के नफा धरून भाव जो द्याचं मोदीजीनं गॅरंटी दिली होती ती गॅरंटी संपलेली आहे ती गॅरंटी गॅरंटीच राहिली नाही आणि आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे जरी आम्ही युतीत असलो तरी आमच्यासाठी शेतकरी आमचा मायबाप महत्वाचा आहे आमचं सगळं पानदान वाढलं वास झालं तरी चालत पण शेतकरी शेतमजूर गोर गरीब वंचित जे काही असेल त्या लोकांबद्दल सरकारची आस्था तुम्ही सांगा आत्ता मी काल का का त्या दिवशी सांगितलं का प पाच ते सात लाख कोटीच्या बजेटमध्ये आमच्या दिव्यांगांना काय भेटणार आहे शेतकऱ्यांना काय भेटल कष्ट करणाऱ्याच्या हाती काय आलं काय एस टीमध्ये डायवर जातं भर उन्हात घेऊन गाडी फिरवतं त्याला भेटणारा पगार आणि कलेक्टरच्या गाडीमध्ये फिरणाऱ्या चालकाला भेटणारा पगार ही विषमता काय देशामध्ये त्याचे कष्ट अधिक आहे बघा रेशीच फिरतं बिचारा तो आणि सगळेला घेऊन फिरतं एकट्या कलेक्टरला एकाला घेऊन जाणार आहे चाळीस हजार रुपये पगार आणि शंभर लोकले प्रवास घेऊन जाणार लय फक्त वीस हजार पगार तर हे चुकीचं आहे ना एवढं बदलू नाही सरकारही बदलून झालं सरकार त्याच्यासाठी आमच्या आमच्या विचाराचे माणसं येणं गरजेचं आहे लोकांना आम्ही अपील करतोय आता दोन आहे दहा पंधरा जरी आणली तर हे सिस्टीम बदलू आम्ही दोन हजार चोवीस मध्ये मोदींची गॅरंटी चालेल काय विधा ते मला माय आपण काही अभ्यासक नाही आहे ना देशभरात काय चालू आहे इकडे काँग्रेस काँग्रेस काय मध्ये पानदाना आहे तिथे काय एखादा तरी नेता जर असता जबरदस्त असतात प्रभावी असता तर कदाचित लोक आता इकडे काहीच नाहीये म्हणजे कसं आहे ह्या झाडाची सावडी नको बाबा दुसरं झाड तयार पाहिजे ना दुसरं झाडच तयार नाही सगळ्या फांद्यात उठल्या विरोधी पक्ष लोकांनी काय झालं लोकांच्या मानसिकता त्याच्यावर कारण आपली संघर्ष कोणाला नको आहे बगर संघर्षाचं राजकारण व्यवस्थित कसं चालू राहील ही व्यवस्था आहे संघर्ष कोणाला पाहिजे तुम्हाला तरी पाहिजे का तुम्ही इच्छा इथं अमरावतीतल्या न्यूज करा तुम्ही जाता कामेरगाडी एखाद्या जेवढं जा वर्षभरातून बरोबर आहे का नाही कुठं नाही बोलत खरं खरंच सांगा तुम्हाला इच्छा देतला आमच्यासमोर टेम्बो प्रहारचा मुख्यमंत्री झाला व्यवस्थापन नाही बदलवणार मतदारसंघात बदलवली ना घरु घरोघरी गेलोय अडीचशे लोकांना पगार चालू होता बच्चकुडच्या राजवटीमध्ये आज सव्वा लाख लोक पगार देतोय आपण एका फोनवर त्याची राहण्याची जेवणाची रक्ताची सगळी व्यवस्था मुंबईत करतोय सामान्य माणसाला आधार वाटत आणि तो आधार कसा आहे नेता म्हणजे काय हम तु बच्चू भाऊ तुम आगे बढो हम तुम्हाला का कशासाठी मतासाठी काय फक्त व्यवस्था निर्माण करण्यासाठी